नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादिनी बावीस जानेवारी रोजी पनवेलमध्ये कच्छी मोहल्ला परिसरात बाईक रॅली दरम्यान दोन गटात वाद निर्माण झाले. वादाचं रूपांतर मारहाणीत होऊन धार्मिक तेढ निर्माण झाल्याची परिस्थिती उद्भवली. मात्र पोलिसांनी प्रसंगावधान राखत तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणली. यानंतर समाजात कायदा आणि सुव्यवस्था टिकून राहावी या उद्देशानं पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन कार्यालयाच्या पुढाकाराने शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. याप्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पोलीस उपायुक्त पंकज डहाणे, सहाय्यक पोलीस आयुक्त पोर्ट धनाजी क्षीरसागर, पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक गुन्हे अंजुम बागवान यांच्यासह पनवेलमधील हिंदू आणि मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी, सर्व राजकीय आणि सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना बावीस जानेवारी रोजी घडलेल्या प्रकारानंतर दोन्हीही समाजानं एकोपाच्या भावनेतून शांतता राखली. घटनास्थळी शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं होतं. या आव्हानाला दोन्ही समाजानं चांगला प्रतिसाद दिला. परंतु या घटनेनंतर अफवांचा बाजार उडवला जात असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे विनाकारण पसरवलेल्या अफवांमधून समाजातील वातावरण बिघडतं, यासाठी सर्व समाज बांधवांनी जागरूक राहावे, एकोप्याने राहावे. शांततापूर्ण पनवेल अशी पनवेलची ख्याती आहे, ती टिकून राहावी यासाठी सर्व समाज बांधवांनी सहकार्य करावे, असं आवाहन पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी केलंय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच कोकण संध्या न्यूजला आजच सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.